मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर पालघर जिल्ह्याच्या हद्दीत 7 पादचारी पूल आणि 3 flyoverBridgeचं भूमिपूजन पालघरचे शिवसेना शिंदे गटाचे खासदार राजेंद्र गावित यांच्या हस्ते पार पडले. मागील अनेक वर्षांपासून या ठिकाणी वारंवार घडणाऱ्या अपघातांमुळे फ्लायओव्हर आणि पादचारी पुलांची स्थानिकांकडून मागणी केली जात होती. मात्र अखेर त्याला मुहूर्त मिळालं. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने गावित यांच्या हस्ते नारळ फोडला असून फ्लायओव्हर आणि पादचारी पुलांच्या कामांना आता सुरुवात झाली आहे. विक्रमगड फाटा, नांदगाव आणि आच्छाड अशा 3 ठिकाणी flyoverBridge तर दापचरी, पारसीडेरी, फणसपाडा या ठिकाणी पादचारी पुलांचं भूमिपूजन झाल्याने स्थानिक पालघरवासियांना तसेच मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांसह वाहन चालकांना मोठा दिलासा मिळणार आहे.
मुंबई राष्ट्रीय महामार्गावरील या ठिकाणी मनोर विक्रमगडचा जो ओव्हरब्रिज आहे, त्या ओव्हरब्रिजचे या ठिकाणी आपण नुकतंच त्याचं भूमिपूजन केलेलं आहे. आतापर्यंत खरं म्हणजे 2011-12ला या ठिकाणी त्याची प्रोव्हिजन असायला पाहिजे होती. म्हणजे मनोरचा जो मोठा ब्रिज बांधत असताना त्या ठिकाणी ह्या ब्रिजचेही प्रोव्हिजन व्हायला पाहिजे होते, पण ती प्रोव्हिजन नसल्यामुळे त्या ठिकाणी आतापर्यंत एक 2-2.5 हजाराच्या आसपास या ठिकाणी 10 गरीब आदिवासी बांधवांचं त्या ठिकाणी बळी गेलेला आहे आणि हा मृत्यूचा सापळा असलेला हा स्पॉट ब्लॅक स्पॉट होता आणि म्हणून या ठिकाणी हे ब्रिज होणं अत्यंत गरजेचं होतं. अनेक वेगवेगळ्या संघटना आहे, त्या संघटनांनी या ठिकाणी निवेदन दिली आणि त्या ठिकाणी निवेदन दिल्यानंतर मी केंद्रीय मंत्री दळणवळण मंत्री आदरणीय नितीन गडकरी साहेबांकडे त्या ठिकाणी पाठपुरावा केला आणि म्हणून घोडबंदरपासून तर आच्छाडपर्यंत त्या ठिकाणी ओव्हर फूट ब्रिज जे आहे, छोटे छोटे आपले ओव्हरब्रिज आहे आणि त्याचप्रमाणे ROB, हे ROB या ठिकाणी आपण त्या ठिकाणी मंजूर केले. जवळजवळ एक 70 कोटीच्या आसपास या ठिकाणी त्याला आपण निधी प्राप्त केलेला आहे आणि मला आशा आहे की आछाडच्या ठिकाणी सुद्धा अशाच प्रकारे 2-2.5 हजाराच्या आसपास लोक त्या ठिकाणी बळी गेलेला आहे आणि या ठिकाणी मनोर विक्रमगडच्या या ओव्हरब्रिजच्या म्हणजे आपल्या या ठिकाणी या ब्लॅक स्पॉटला सुद्धा अशा प्रकारे घटना घडली. शेवटी माणूस एकदा जन्म घेतो, पुन्हा पुन्हा जन्म घेत नाही आणि म्हणून या ठिकाणी प्रत्येक माणसाची सुरक्षितता ही महत्त्वाची आहे. मग तो गरीब माणूस असेल, श्रीमंत असेल किंवा मग अत्यंत गरीब याच्यातला असेल, त्याची सुरक्षितता ही माझ्या दृष्टीने महत्त्वाची आहे. म्हणून आपण त्या ठिकाणी प्रयत्न केला. मला आशा आहे भविष्यकाळामध्ये या ठिकाणी एक झिरो बळी त्या ठिकाणी असतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.